आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स हे असतातच, पण हे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ अगदी पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, कारण मी सगळे सोल्युशन या देणार आहेत. या तुमचे बिझनेसचे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुमच्या पर्सनल आयुष्यातले प्रॉब्लेमविषयी सुद्धा चर्चा करणार आहे. SnehalNiti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble. आतापर्यंत चार लाख उद्योजकांना या महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे आणि माझ्या वर्कशॉपमध्ये आणि एक, एक वर्ष अभ्यासक्रमामध्ये उद्योजक येतात आणि त्यांचे कित्येक प्रॉब्लेम्स मला सांगतात आणि त्या प्रॉब्लेम्सना सोल्युशन्स ते मला विचारतात. पण मी तुम्हाला अशी टेक्निक सांगणार आहे की या प्रॉब्लेम्सना फाइंड आउट कसं करायचं आणि या प्रॉब्लेम्सना कसं समूळ नष्ट करायचं याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही ही टेक्निक वापरली जी मी आज तुम्हाला शेअर करणार आहे, तर या टेक्निक तुमच्या बिझनेसचे सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही समूळ नष्ट करू शकणार आहात. त्याचप्रमाणे तुमचे स्वतःचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा तुम्ही नष्ट करू शकणार आहात. तर हे कसे करायचे ह्याच्या काही सिम्पल साधी एक अमेझिंग टेक्निक तुम्हाला सांगणार आहे. तर मराठी उद्योजकांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बिझनेस अवघड आहे, रोज नवीन नवीन प्रॉब्लेम्स येतच असतात, म्हणून आपण घाबरायचं नाही आणि गिवअप तर मुळीच करायचं नाही. तर आपल्यासमोर येणाऱ्या बिझनेस समस्यांवर तोडगा काढायचा आणि असं करणारच बिझनेसमॅन यशस्वी होतो. त्यामुळे तोडगे काढायचे आणि त्या प्रॉब्लेम्सना समूळ नष्ट करायचं. मुळात प्रॉब्लेम म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. तर प्रॉब्लेम म्हणजे अशा काही गोष्टी की ज्या माझ्या दैनंदिन आयुष्यात येतात आणि मला माझ्या दैनंदिन आयुष्यातले गोल्स अचीव करण्यापासून मला अडवत असतात, त्यांना म्हणतो आपण प्रॉब्लेम्स. आता बऱ्याच वेळा लोकांना प्रॉब्लेम्स वाटतात, पण मुळात ते प्रॉब्लेम्स नसतात, ते असतात फक्त लक्षणं. जेव्हा मला एखादा बिझनेसमॅन सांगतो की आज माझ्याकडे पैसे नाही आहेत, तर पैसे नाही आहेत हा प्रॉब्लेम नाही आहे, तर पैसे नाही आहे लक्षण आहे, तो काहीतरी नक्कीच चुकीच्या गोष्टी आपल्या बिझनेसमध्ये करत असणार. आपल्याला काही पालक येऊन सांगतात, मला बोलतात की माझी मुलं सारखी मोबाईलमध्ये असतात. तर मोबाईलमध्ये असणं हा प्रॉब्लेम नाही आहे, तर मोबाईलमध्ये ते का असतात हे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की मोबाईलमध्ये सारखे गडलेले असतात, तर ते एक फक्त लक्षण आहे, तर प्रॉब्लेम्स काहीतरी वेगळेच असतात. तर आज मी तुमच्याबरोबर एक टेक्निक शेअर करणार आहे, त्यामुळे तुमची तुमचे कुठलेही प्रॉब्लेम्स सहज सॉल्व्ह करू शकाल. आणि त्या टेक्निकचं नाव आहे फाईव्ह व्हाय टेक्निक. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेमला पाच वेळा का हा प्रश्न विचारा आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून टाका. तर बेसिकली आपण बघूया की फाईव्ह व्हाय टेक्निक ही का महत्त्वाची आहे, कारण बिझनेसमध्ये क्वालिटी इम्प्रूव्हमेंट्स करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
बेसिकली प्रॉब्लेम्स हे प्रत्येक ठिकाणी येत असतात आणि प्रॉब्लेम सॉल्व केले नाहीत तर भविष्यामध्ये तो एक मोठा धोका बनतो आणि मोठे धोके बनायच्या आधीच ते प्रॉब्लेम सॉल्व करणं अतिशय महत्त्वाचं आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही जर काही फाईव्ह why technique वापरली तर तुम्हाला कितीही मोठा जरी प्रॉब्लेम असेल तरी तुम्ही चुटकीसरशी त्याचं सोल्युशन मिळवू शकता. तर आता पाहूया ह्या टेक्निक्स कुठल्या आहेत, ही टेक्निक कशी आहे आणि बेसिकली ते आपले बिझनेस प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपण कशी वापरू शकतो. इनफॅक्ट तुमचे कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा प्रॉब्लेमची यादी तरी काढा की मुळात तुम्हाला किती प्रॉब्लेम्स आहेत. सो जर तुमच्याकडे टीम्स असतील तर तुम्ही टीमला एकत्रित आणा आणि सगळ्यांना ते प्रॉब्लेम्स लिहायला सांगा. आता नॉर्मली बिझनेसमध्ये प्रॉब्लेम्स कुठले कुठले असतात, तर टीमच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतात, टीमचे प्रॉब्लेम्स असतात, किंवा बिझनेसमध्ये सिस्टम्सचे प्रॉब्लेम्स असतात, किंवा स्ट्रॅटेजिक प्रॉब्लेम्स असतात, किंवा तुमच्या स्वतःचे प्रॉब्लेम्स असतात. तर बेसिकली जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही किंवा तुमच्या टीमला एकत्रित बोलवा आणि सगळ्यात पहिल्यांदा प्रॉब्लेम लिस्टिंग करा, म्हणजे कुठे कुठे आज प्रॉब्लेम्स आहेत कंपनीला. एकदा का तुम्ही सगळेजण आलात आणि एकदा का प्रॉब्लेम सगळे तुम्ही लिस्ट केले तर लिस्ट केल्यानंतर त्या प्रत्येक प्रॉब्लेमला तुम्ही प्रश्न विचारायला सुरुवात करा की हा प्रॉब्लेम मुळात का आहे. लेटस एखाद्या बिझनेसमॅनकडे प्रॉब्लेम आहे की त्याच्या कंपनीत पैसे नाही आहेत, तर पैसे का नाही आहेत, तर पैसे नाही आहेत, पैसे का नाही आहेत, तर कदाचित याचं उत्तर येईल की सेल झाला नाही. मग विचारायचं सेल का झाला नाही, तर सेल का झाला नाही कारण की मार्केटिंग केलं नाही. मार्केटिंग का केलं नाही, कारण मार्केटिंग कसं करायचं माहिती नव्हतं. तर बेसिकली ॲक्च्युली त्या प्रॉब्लेम सुरुवातीला वरकरणी दिसला होता की त्याकडे पैसे नाही आहेत, पण ॲक्च्युली त्याचं उत्तर निघालं की बेसिकली त्याच्याकडे मार्केटिंग कसं करायचं हेच त्याला माहिती नव्हतं. तर मित्रांनो, प्रॉब्लेम्स हा मुळात प्रॉब्लेम नसतो, प्रॉब्लेम हे फक्त एक लक्षण असतं आणि प्रॉब्लेम्स वेगळे असतात. तर अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही कित्येक वेळा प्रॉब्लेम असे सॉल्व्ह करायला सुरुवात कराल, काही दिवसांनी तुम्हाला त्याचा ट्रेंड कळेल की नॉर्मली कुठल्या प्रॉब्लेमला काय उत्तर असतं. आणि बऱ्याच वेळा चार पाच प्रॉब्लेम हे दिसायला वेगळे असतात, पण त्यांचं ॲक्च्युली एक रूट कॉज सोल्युशन हे सारखंच असतं. त्याच्यामुळे नंतर तुम्ही पुढची टेक्निक वापरू शकता, त्याला बोलतो आम्ही रूट कॉज फनेलिंग. म्हणजे तुम्हाला आता उद्यापासून ज्यावेळेस एखादा प्रॉब्लेम दिसेल किंवा तुमच्या टीमने जर का दहा पंधरा प्रॉब्लेम आणले तर तुम्हाला कळेल यातले चार पाच प्रॉब्लेम्स जे आहेत हे ॲक्च्युली एकसारखेच आहेत व दिसायला वेगळे आहेत आणि त्याचं सोल्युशन एकच आहे. तर अशा प्रकारे फाईव्ह why technique वापरा. कित्येक वेळा पाच का विचारायच्या आधीच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल आणि ते उत्तर नोंद करा आणि त्या उत्तरावरच काम करा आणि तुमचे प्रॉब्लेम आजपासून समूळ नष्ट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा की तुम्ही आता तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमला अशा प्रकारे पाच वेळा का विचारणार आहात का आणि मुळाशी जाणार आहात का. आणि एकदा का मूळ सापडलं ते मूळ नष्ट करून टाकायचं आणि तुमचे प्रॉब्लेम पूर्णपणे संपवून टाकायचे. सो जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा की ज्यांना आज पैशाचे प्रॉब्लेम्स आहेत आणि इतर प्रॉब्लेम्स आहेत. जास्तीत जास्त अशा माणसांना व्हिडिओ पोचवा की ज्यांच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम चॅलेंजेस आहेत, तो या फाईव्ह why टेक्निकने आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
SnehalNiti channel subscribe करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काही सोल्युशन्स घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.